हाय एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत kadhai paneer. So let's start. आपण पहिलं बनवून घेणार आहोत कढाई मसाला. तर कढाई मसाल्यासाठी आपण घेणार आहोत दोन टीस्पून जिरे, दोन टेबलस्पून धने, दोन सुकी लाल मिरची, दोन टीस्पून बडीशेप, दहा ते बारा काळी मिरी. हे सगळं आपण हलका रोस्ट करून घेऊयात
आणि मिक्सरला वाटून घेऊयात. तर दुसरीकडे आपण घेतला आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची, आलं, लसूण या सगळ्यांना आपण कट करून घेऊयात. तर कढईमध्ये आपण टाकलं आहे आता तूप आणि तुपात आपण थोडं जिरं टाकून घेतलंय आणि आता आपण बारीक चिरलेला कांदा पण ॲड करून घेऊयात. आणि कांदा चांगला लालसर ब्राऊन झाल्यानंतर आता ॲड करणार आहोत आपण बारीक चिरलेली लसूण आणि अद्रक. अद्रक लसूणला आपण दोन मिनिटं फ्राय करून घेऊयात.
अद्रक लसूण आपली चांगली फ्राय झाल्यानंतर आपण आता त्यात ॲड करूयात तिखट, हळद, धने पावडर आणि आपण बनवलेला कढाई मसाला.
मसाला कढईला लागू नये म्हणून आपण त्यात थोडं पाणी ॲड करून घेऊयात.
दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर आता आपण ॲड करणार आहोत बारीक चिरलेला टमॅटो. टोमॅटोला गळवण्यासाठी आपण आता ॲड करूयात थोडंसं मीठ
आणि हे मिश्रण सगळं चांगलं थंड झाल्यानंतर आपण त्याची पेस्ट बनवून घेऊयात. आता कढईमध्ये मी घेतलं आहे थोडं तूप आणि त्यात आपण तयार केलेली पेस्ट ॲड करून घेतली आणि ह्याला चांगली मी परतून घेते. त्याचसोबत आता मी एक पॅनमध्ये घेते थोडंसं तेल आणि त्यात मी ॲड करते आपले चिरलेले कांदा, शिमला मिरची, टॅमॅटो ॲड करून चांगलं त्यात कढई मसाला ॲड करते आणि त्याला चांगलं रोस्ट करून घेते.
तसंच पनीरलाही आपण सेम प्रोसेसमध्ये करून घेऊयात आणि हे सगळं आपण आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. यात आपण कढई मसाला जरा जास्तच यूज करायचा आहे, कारण या रेसिपीची मोनोपॉली तो मसालाच आहे ज्याने तुम्हाला हॉटेलसारखी टेस्ट मिळेल. ॲड करूयात कसुरी मेथी, चॉप्ड अद्रक आणि फ्रेश क्रीम ॲड करून चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि कोथिंबीरने गार्निश करून सर्व करू. तर तयार आहे आपली हॉटेलसारखी कढई पनीर. तर नक्की ट्राय करून बघा.